नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून मनोहर पर्रिकर यांचा आज शपथविधी, मात्र राज्यपालांच्या निर्णयाला काँग्रेसचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. मणिपूरमध्ये भाजपाच्या एन. बिरेन सिंग यांना सरकार स्थापनेसाठी राज्यपालांकडून निमंत्रण. काश्मीरमध्ये पुँछ जिल्ह्यात पाकिस्तानकडून युद्धबंदीचं पुन्हा उल्लंघन, भारतीय सेनेचं चोख प्रत्युत्तर. ब्रिटिश संसदेकडून युरोपीय महासंघातून बाहेर पडण्यासाठी ब्रेक्झिट विधेयक संमत. ज्येष्ठ साहित्यिका मालती किर्लोस्कर यांचं सांगली इथं निधन. आणि आयसीसी कसोटी क्रिकेट क्रमवारीत अष्टपैलूंमध्ये अश्विनची सर्वोच्च स्थानी झेप, फलंदाजांमध्ये विराट कोहलीची चौथ्या स्थानावर घसरण. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. गोव्याच्या राज्यपाल मृदुला सिन्हा यांच्या निमंत्रणानुसार गोव्यात आज संध्याकाळी मनोहर पर्रिकर आणि काही मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. मात्र राज्यपालांच्या या निर्णयाला काँग्रेसनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं असून आज होणाऱ्या शपथविधी समारंभाला स्थगिती देण्याची याचिका काँग्रेसनं दाखल केली आहे. या याचिकेवर आजच न्यायालयात सुनावणी होणार असल्यामुळे पर्रिकर यांच्या शपथविधीचं भवितव्य या निकालावर ठरणार आहे. गोव्यात त्रिशंकू अवस्था असताना सर्वात जास्त जागा जिंकणाऱ्या पक्षाला म्हणजेच काँग्रेसला सत्ता स्थापनेची संधी राज्यपालांनी द्यायला हवी होती, असंही काँग्रेसचं म्हणणं आहे. 40 सदस्यांच्या गोवा विधानसभेत काँग्रेसनं 17 तर भाजपानं 13 जागा जिंकल्या आहेत. त्यानंतर भाजपानं वेगानं हालचाली करत महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाच्या 3, गोवा फॉरवर्ड पार्टीच्या 3 तर 3 अपक्षांचा पाठिंबा मिळवत सरकार स्थापनेचा दावा राज्यपालांकडे केला. त्यानंतर राज्यपालांनी भाजपा विधिमंडळ पक्षाचे नेते मनोहर पर्रिकर यांना सरकार स्थापनेसाठी पाचारण केलं असून शपथविधीनंतर 15 दिवसात विधानसभेत बहुमत सिद्ध करण्याची सूचना केली आहे. मणिपूरमध्ये भाजपा विधिमंडळ नेतेपदी निवड झालेल्या एन. बिरेन सिंग यांना राज्यपाल नजमा हेपतुल्ला यांनी सत्ता स्थापनेसाठी पाचारण केलं आहे. गोव्याप्रमाणे 60 सदस्यांच्या मणिपूर विधानसभेत त्रिशंकू कौल मिळाल्यानंतर सत्ता स्थापनेबाबत तिढा निर्माण झाला होता. तिथे काँग्रेसला 28, भाजपाला 21 जागा मिळाल्या असून भाजपानं काल अपक्ष आणि अन्य आमदारांचा पाठिंबा मिळवत 32 सदस्यांचा पाठिंबा असल्याचं पत्र राज्यपालांना सादर केलं.
त्याच दरम्यान मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते ओकराम इबोबी सिंग यांनीही राज्यपाल हेपतुल्ला यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेसाठी आमंत्रित करण्याची विनंती केली. नवं सरकार स्थापन करण्याच्या प्रक्रियेसाठी राज्यपालांनी काल इबोबी सिंग यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची सूचना केली आणि त्यानंतर सिंग यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. या घडामोडीनंतर राज्यपाल हेपतुल्ला यांनी एन बिरेन सिंग यांना सरकार स्थापनेसाठी पाचारण केलं आहे. मणिपूरमध्ये काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेसच्या प्रत्येकी एका सदस्यानं भाजपात प्रवेश केला असून काही अपक्षांसह एकूण 9 सदस्यांनी भाजपाला पाठिंबा जाहीर केला आहे. पंजाबमध्ये कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेसच्या नव्या सरकारचा शपथविधी येत्या गुरुवारी होणार असून त्याच दिवशी उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड राज्यांमध्ये भाजपाच्या विधिमंडळ नेतेपदाची निवडणूक होणार आहे. काश्मीरमधल्या पूंछ जिल्ह्यातल्या प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर कालपासून पाकिस्तानी सैन्यानं 2 वेळा युद्धबंदी कराराचं उल्लंघन करत गोळीबार आणि तोफगोळ्यांचा मारा केला. सीमेवर तैनात असलेल्या भारतीय जवानांनी पाकिस्तानी सैनिकांच्या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर देत हे हल्ले परतवून लावले. काल पहाटेपासून या सीमेवर पाकिस्तानी सैनिकांकडून कुरबुरी सुरू होत्या. त्यापूर्वीही पाकिस्ताननं युद्धबंदीचं उल्लंघन केलं होतं. 9 मार्चला पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या बेछूट गोळीबारात लष्कराचे दीपक घाटगे यांना वीरमरण पत्करावं लागलं होतं. दरम्यान पूंछमधून पाकिस्तानमध्ये होणारी सीमापार बस वाहतूक भारतानं स्थगित केली आहे. तोफगोळ्यांच्या माऱ्यानं नियंत्रण रेषेवरील सुविधा केंद्राला हानी पोहोचल्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेतला असं वरिष्ठ सूत्रांनी स्पष्ट केलं. युरोपीय महासंघातून बाहेर पडण्यासंदर्भातल्या ब्रेक्झिट विधेयकाला काल ब्रिटिश संसदेच्या वरिष्ठ सभागृहानं म्हणजेच हाऊस ऑफ लॉर्ड्सनं हिरवा झेंडा दाखवला. हाऊस ऑफ कॉमन्स या कनिष्ठ सभागृहानं यापूर्वीच हे विधेयक संमत केलं आहे. संसदेच्या या संमतीमुळे सरकार आता युरोपीय महासंघ सोडण्यासाठी अनुच्छेद 50 वर पुढे पावलं टाकू शकेल. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या तुरीची नाफेडमार्फत सरसकट खरेदी करावी या प्रमुख मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली काल जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. हमीभावात तूर खरेदी करण्याबरोबरच उन्हाळ्यात शेतकऱ्यांच्या वीज जोडण्या तोडू नयेत, संपूर्ण कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आदी मागण्याही यावेळी करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यातले विरोधी पक्ष काहीही करत नसून फक्त शेतकरी संघटना लढा देत आहे. शेतकरी संघटित झाल्याशिवाय त्यांचे प्रश्न सुटणार नाहीत असं वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष रविकांत तुपकर यावेळी म्हणाले. पूर्वीचं आघाडी सरकार दडपशाही करून शेतकऱ्यांवर अन्याय करत होतं, तर आताचं सरकार शेतकऱ्यांशी गोड बोलत त्यांच्यावर अन्याय करत आहे असं खासदार राजू शेट्टी यावेळी म्हणाले.
शेतकऱ्याला कर्जमुक्त करून त्याचा सातबारा कोरा केला पाहिजे आणि 5050 हा जो सरकारनं हमीभाव जाहीर केलेला आहे त्या हमीभावानं विना अट किंवा कसल्याही जाचक अटी न लावता ताबडतोब शेतकऱ्याची तूर खरेदी केली पाहिजे. त्याचबरोबर केंद्र सरकारनं जाहीर केलेला 300 रुपयाचा बोनस आणि राज्य सरकारनं त्याच्यामध्ये 200 रुपये घालून किमान 500 रुपयाचा बोनस शेतकऱ्यांना द्यावा.
जालना जिल्ह्यातलं कडवंची हे गाव द्राक्ष उत्पादनाच्या यशामुळे राज्यभरात अग्रेसर ठरत आहे. हजारो एकरांवर शेतकऱ्यांनी द्राक्षबागा फुलवल्या आहेत आणि या बागांचं संरक्षण करण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. तसंच द्राक्षाच्या चोऱ्या रोखण्यासाठी आणि रात्रीच्या वेळी रानडुकरं बागांमध्ये शिरून नुकसान करतात याला आळा घालण्यासाठी संदीप क्षीरसागर या शेतकऱ्यानं आपल्या शेतामध्ये CCTV कॅमेरे बसवले आहेत. त्यामुळे घरात बसून शेताची निगराणी करणं शक्य होत आहे. वायरलेस कॅमेऱ्याची चाचणीही क्षीरसागर यांनी घेतली आहे. वायरलेस कॅमेरे वायफायशी जोडून मोबाईलवर शेती सांभाळणं सोपं होणार आहे.
CCTV बसवण्याचं मागच्या मेन उद्देश म्हणजे द्राक्षामध्ये होणाऱ्या चोऱ्या चपाट्या आणि द्राक्षावर रात्री आणि दिवसा दोन्ही पण वेळेस लक्ष ठेवता येतं बुवा घरात बसल्या बसल्या, त्याच्यामुळे CCTV बसवलेले आहे. आम्ही 2000 पासून जवळपास द्राक्षाची लागवड करतोय. त्यावेळेस सुरुवातीला जास्त प्रमाणात चोऱ्या वगैरे व्हायच्या आणि आता CCTV लावल्यामुळं घरात बसून आणि रात्रीला पण जनावरांचा, आपला रानडुकर वगैरे यांचा त्रास होतोय थोडासा, त्याच्यामुळे घरात बसूनच आपल्याला बघता येतं काय समजा द्राक्षाच्या बागेत काय आलेलं आहे काय नाही.
केवळ पारंपरिक शेतीवरच अवलंबून न राहता पाण्याचं योग्य नियोजन आणि आधुनिक प्रयोगांचा वापर केला तर अशी शेती शेतकऱ्याला लाभदायक ठरू शकते, हे वाशिम जिल्ह्यातल्या एका ध्येयवेडा शेतकऱ्यानं कृतीतून दाखवून दिलं आहे. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि पाण्याचं योग्य नियोजन केलं तर मिरचीच्या पिकातूनही भरघोस उत्पन्न घेता येतं, हे दाखवून दिलंय वाशिम जिल्ह्यातल्या डोंगर किन्ही इथले शेतकरी डॉक्टर हेमंत देशमुख यांनी. देशमुख यांनी सुरुवातीला मिरचीची रोपवाटिका सुरू केली, नंतर 7 एकर शेतात 5x1 अंतरावर मिरची रोपाची लागवड केली. अत्याधुनिक ऑटोमेशन युनिट आणि क्रॉप मॅनेजमेंट टेक्नॉलॉजी युनिटच्या माध्यमातून त्यांनी पाण्याचा योग्य वापर करून ठिबक सिंचनाच्या सहाय्यानं कमी पाण्यात आणि खताचा मर्यादित वापर करून शेतात उत्तम पीक घेतलं आहे. कृषी खात्याकडून मिळालेल्या शेततळ्यात दररोज ते बोरवेलचं पाणी सोडतात आणि नंतर त्या शेततळ्यातलं पाणी विहिरीमध्ये घेण्यात येतं.
आजपर्यंत प्रति एकर 300 ते 325 क्विंटल ही मिरची माझी निघलेली असून ॲव्हरेज भाव हा 12 रुपये लागलेला आहे. याचं नियोजन करताना आम्ही सुरुवातीलाच अतिशय मोजून मापून पाणी दिलेलं आहे. ड्रीपद्वारे सर्व खताचं आणि पाण्याचं नियोजन केलेलं आहे. फवारणीसुद्धा वेळोवेळीनुसार केलेली आहे. इतर पिकाच्या तुलनेत जर विचार केला सोयाबीन आणि तुरीच्या पिकात, तर हे पीक नक्कीच या एरियातील लोकांना, शेतकऱ्यांना फायद्याचं ठरेल.
पाण्याचं नियोजन केल्यामुळे आज देशमुख यांना एका एकरात 250 ते 300 क्विंटल मिरचीपासून 2.5 ते 3 लाख रुपयांपर्यंत उत्पन्न मिळत आहे. त्यांच्या शेतातली मिरची 10 ते 12 रुपये प्रति किलो दरानं विकली जाते.
कमी पाण्यामध्ये नियोजनबद्ध अशी त्यांनी मिरचीची लागवड केलेली आहे. त्यांना एका एकरला 250 क्विंटल मिरची निघालेली आहे आज रोजी आणि एका एकरला 1 लाख रुपये खर्च वजा जाता 2.5 लाख रुपये त्यांना एकरी उत्पन्न मिळालं आहे. यांच्याप्रमाणे जर इतर शेतकरी हे यांच्या पद्धतीने लागवड केली तर निश्चितच त्यांना कोरडवाहू शेतीमध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळू शकते.
आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतीत नवीन प्रयोग केल्यावर त्याचे फायदे निश्चितच मिळू शकतात, हे देशमुख यांच्यासारख्या प्रयोगशील शेतकऱ्यांकडून अनेकांनी शिकण्यासारखं आहे.
देशातल्या तरुणांची शक्ती जेव्हा संघटित होईल तेव्हाच देश मजबूत होईल, असे उद्गार माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी ठाणे जिल्ह्यात भाईंदर इथं काढले. शहरातल्या बाळासाहेब ठाकरे मैदानात आयोजित केलेल्या राजस्थानी होळी उत्सवात ते प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी झाले होते.
एक कोशिश है हम में से एक की कि इस देश को एक नई दिशा दी जाए. इस देश को नई दिशा देने के लिए जो ताकत चाहिए, जो फ्यूल चाहिए, जो एनर्जी चाहिए, वो एनर्जी सिर्फ युवाओं के अंदर से आ सकती है. ये बदलाव की जो आंधी है ये सिर्फ युवाओं से आ सकती है. और मुझे यकीन है कि यहां पर जितने भी युवा बैठे हैं, जब ये अपने आप को मजबूत करेंगे, अपने परिवार को मजबूत करेंगे, तो अपने आप ये पूरा हिंदुस्तान मजबूत हो जाएगा, ताकतवर हो जाएगा.
यावेळी सादर करण्यात आलेल्या राजस्थानच्या प्रसिद्ध गेर नृत्यामध्ये युवा वर्ग मोठ्या संख्येनं सहभागी झाला होता. या उत्सवानिमित्त अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. देशभरात काल धुळवड आणि रंगपंचमी मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. सर्वसामान्य नागरिकांबरोबरच राजकीय पक्षांचे नेते आणि मंत्रीही यामध्ये उत्साहानं सहभागी झाले होते.
ज्येष्ठ साहित्यिका प्राध्यापक मालती किर्लोस्कर यांचं काल सांगली इथं वृद्धापकाळानं निधन झालं. त्या 92 वर्षांच्या होत्या. किर्लोस्कर मासिकाचे संस्थापक शंकरराव किर्लोस्कर यांच्या त्या कन्या. भावफुले आणि फुलांची ओंजळ ही त्यांची पुस्तकं प्रसिद्ध आहेत. त्यांच्या निधनानं मराठी साहित्य क्षेत्रात हळहळ व्यक्त होत आहे. आयसीसी अर्थात आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं जाहीर केलेल्या ताज्या कसोटी क्रिकेट क्रमवारीत भारताचा फिरकीपटू रविचंद्रन अश्विननं गोलंदाजीतलं सर्वोच्च स्थान कायम राखलं असून अष्टपैलूंच्या यादीतही सर्वोच्च स्थान पटकावलं आहे. त्यानं बांगलादेशचा शाकिब अल हसनला दुसऱ्या क्रमांकावर ढकललं. गोलंदाजांच्या यादीत पहिल्या 10 क्रमांकांमध्ये काहीही बदल झालेला नसून अश्विन पाठोपाठ रवींद्र जडेजा दुसऱ्या स्थानावर आहे. फलंदाजांच्या क्रमवारीत विराट कोहली एक स्थान घसरून चौथ्या क्रमांकावर आला आहे. न्यूझीलंडचा कर्णधार केन विल्यमसन 2 स्थानांनी वरती येत दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. हवामान. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. राज्यात अन्यत्र हवामान कोरडं राहील असा अंदाजही हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून मनोहर पर्रिकर यांचा आज शपथविधी, मात्र राज्यपालांच्या निर्णयाला काँग्रेसचं सर्वोच्च न्यायालयात आव्हान. मणिपूरमध्ये भाजपाच्या एन. बिरेन सिंग यांना सरकार स्थापनेसाठी राज्यपालांकडून निमंत्रण. काश्मीरमध्ये पुँछ जिल्ह्यात पाकिस्तानकडून युद्धबंदीचं पुन्हा उल्लंघन, भारतीय सेनेचं चोख प्रत्युत्तर. ब्रिटिश संसदेकडून युरोपीय महासंघातून बाहेर पडण्यासाठी ब्रेक्झिट विधेयक संमत. ज्येष्ठ साहित्यिका मालती किर्लोस्कर यांचं सांगली इथं निधन. आणि आयसीसी कसोटी क्रिकेट क्रमवारीत अष्टपैलूंमध्ये अश्विनची सर्वोच्च स्थानी झेप, फलंदाजांमध्ये विराट कोहलीची चौथ्या स्थानावर घसरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.